मला चार चार नंदा आहेत बरं का. नावं सांगू का? आशा, ममता, माया, तृष्णा. आशा म्हणजे काय? माणसाला आपण जेव्हा काहीतरी काम करतो त्याला मनात आशा असते की मी हे केलं तर मला हे मिळेल, मी ते केलं तर मला ते मिळेल. ममता म्हणजे बॅनर्जी नव्हे, ममता म्हणजे आईची मुलावर असते, बापाची मुलीवर असते, कुणा कोणाची कोणा कोणावर असते. माया म्हणजे काय? माया तुम्ही म्हणाल मायावती, नाही. आमच्या मायामध्ये सगळ्या विश्वातल्या सरकारमध्ये उलथापालथ करायची ताकद आहे. आणि शेवटची तृष्णा म्हणजे तहान. कोणाला पाण्याची असते, कोणाला दुधाची असते, कोणाला चहाची असते, कोणाला कशाची, कोणाला कशाची. काय काय लोकांची तहान इतकी असते किती वतलं तरी भागत नाही. तर ही तीन नंबरची नणंद माया, तिचा नवरा आहे काम, म्हणजे सहा भाऊ आहे, काम क्रोधादी षडविकार, त्यातला थोरला जो आहे काम, आणि त्या दोघांपासून झालेलं कार्ट त्याचं नाव आहे द्वेष. सारखं किरकिर, सारखी किरकिर. सत्तर पंच्याहत्तर वर्ष झाले त्याला त्याचं दिलंय तरी ते किरकिरच करते. दहशतवादाची खरूज झाली, टमाट्याची भीक मागते. कळलं का तुम्हाला? ना पाकिस्तान. अहो किती द्वेष कराल, किती द्वेष कराल तुम्ही? हा, तुम्ही जेवढा द्वेष कराल तेवढा आमचा द्वेष उफाळून येणार, एवढं लक्षात ठेवा. तर हे नंदेचं कार्ट किरकिर करून सारखं मला त्रास देते म्हणून आई जगदंबेला नवस बोलते. नंदेचं कार्ट किरकिर करते, खरू दे येऊ दे त्याला, खरू दे येऊ दे त्याला, भवानी आई रोडगा वाहीन तुला. सत्वर पावजा मला भवानी आई रोडगा वाहीन तुला, ए रोडगा वाहीन तुला, भवानी आई रोडगा वाहीन तुला, ए सत्वर पावजा मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. हो होरी हो होरी हो हो होरी हो होरी हो. नवरा मारून या होती देईन मोकळीच कर ग मला. दगडे बिगडे मारू नका माय भगिनींनो. नाही काय कारण काय माहिती का, नवरा जर मारला तर घरात धुणे भांडी फरशी कोण करणार? हा, तुमचं कसं, आमचं तसं तसंच तुमचं असू द्या. हा बरं काय, हा सगळा घोळ या नवऱ्यामुळे. म्हणजे बाईचं बापेशी लग्न होतं आतापर्यंत तसंच चालू आहे, पुढचं काय सांगता येत नाही. बाईचं बापेशी लग्न होतं, ती त्याच्या सासरी जाती आणि त्याचे सगळे नातेवाईक तिला फ्रीमध्ये मिळतात, म्हणजे मोबाईल बरोबर टॉक टाइम फ्रीमध्ये. बरं, हा हा नवरा कोण आहे मुळात? अविवेक रूपी नवरा आहे. अविवेक म्हणजे काय? काय करावं काय करू नये, काय पाहावं काय पाहू नये, काय ऐकावं काय ऐकू नये, काय बोलावं काय बोलू नये, काय खावं काय खाऊ नये, काय प्यावं काय पिऊ नये, कसं राहावं कसं राहू नये, हे सगळं ज्याला कळतं त्याला थोडक्यात विवेकी म्हणतात. ह्याच्या उलटा असतो तो अविवेक. आणि माणसाच्या आतमध्ये जिथं अविवेक असतो तिथं अहंकार असतो, जिथं अविवेक असतो तिथं विकल्प असतो, जिथं अविवेक असतो तिथं आशा, ममता, माया, तृष्णा, काम, क्रोधादी विकार असतात. म्हणून माणसाच्या आतला जर अविवेक नष्ट झाला तर बाकीचे विकार आपोआप नष्ट होतील. आणि माऊलीने ज्ञानेश्वरीमध्ये सांगितल्याप्रमाणे मी अविवेकाची काजळी फेडोनी विवेक दीप उजळी, तै योगी पाहे दिवाळी निरंतर, ही ज्ञानाची दिवाळी निरंतर अनुभवायला मिळेल. म्हणून आई जगदंबेला नवस बोलते, नवरा मारून आहुती देईन मोकळीच कर ग मला, आणि एका जनार्दनी समजत जाऊ दे आणि एकलीच राहू दे मला, एकलीच राहू दे मला, भवानी आई रोडगा वाहीन तुला.
हे सत्वर पावगा मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. हे रोडगा वाहीन तुला. भवानी आई रोडगा वाहीन तुला. हे सत्वर पावगा मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. हे सत्वर पावगा मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. हे सत्वर पावगा मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. हो होरी हो होरी हो हो होरी हो होरी हो होरी हो होरी हो. पन्हाळगडचा वेढा.